या तालुक्यामध्ये या मतदारसंघातल्या 200 लोक मेल्यानंतर जिवंत झाली आणि त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली, याची तक्रार dipak Deshmukh यांनी केली. आज त्यांच्या घरावरती आणि त्यांच्या कुटुंबावरती EDची धाड पडली असं ऐकायला मिळतंय. खरं तर ही दुर्दैवी घटना आहे. लोकशाहीमध्ये इलेक्शन प्रक्रियेमध्ये कुणाला दांडून दपटून कुणावरती दबाव टाकून लोक जनता थांबत नसती, किंबहुना आजच्या या घटनेचा उलटा परिणाम होईल. आपण बघाल लोक निर्भयपणे बाहेर पडतील आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण बघाल 50,000 मतानं या लोकप्रतिनिधीचा पराभव झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हे फार चुकीचं आहे. एखाद्या माणसाला काय न्याय मागत असेल, कारण त्यांनी नाही कोर्टात न्याय मागितलाय, शेवटी कोर्टात भूमिका ठरायची आहे. कोर्टाची ऑर्डर एवढी गंभीर आहे आणि शेवटी न्यायव्यवस्था या जगात राहणार आहे की नाही याचा प्रश्न आहे. न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून ती मंडळी कोर्टात जात आहेत तर त्यांच्या घरावरती धाडी पडतायत. ही काय बाब बरी नाही. मला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना विनंती करायची आहे की आपण बघताय ह्या ज्या प्रवृत्ती आहेत या प्रवृत्तीमुळे भारतीय जनता पार्टी खराब होते, भारतीय जनता पार्टीचं नाव खराब होते. आपण हे आवरलं पाहिजे. यांच्यामुळं तुमच्या पार्टीचं नाव खराब होते. जसं म्हटलं जातं की दिवा हा प्रखर असतो, पण प्रखर दिव्यावरती किडे बसतात येऊन, कारण त्या लाईटवर किडे येतात, किडे बसतात आणि ते किडे तिथंच घाण करतात बसून. थोड्या दिवसांनी काय होतं, तो जो प्रखर दिवा असतो तो दिवा हळूहळू त्याचा लाईट कमी होतो, त्याचा प्रकाश कमी होतो. भारतीय जनता सारख्या पार्टीवरती ह्या जो किडा बसलाय हा किडा तिथंच बसतोय आणि तिथंच बसून घाण करतोय, त्यामुळे पार्टीचं नाव खराब होते. तेव्हा कृपा करून पार्टीने सुद्धा याचा विचार करावा आणि अशा चुकीच्या प्रवृत्तीला पाठीशी घालू नये, माझी त्यांना सुद्धा विनंती आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.